नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण मानसिक क्षमता चाचणीमधला वेगळे पद शोधा हा घटक घेऊया. तर त्याच्यामध्ये आपले तीस प्रश्न झालेले होते आणि एकतीसपासून आपण सुरुवात करणार आहोत. तर याच्यामध्ये उजवी बाजू आणि डावी बाजू आपल्याला दिलेली आहे. जी डा डा उजवी बाजू आहे तीच डाव्या बाजूला जशाच तशी दिलेली आहे. बघा, एमध्ये, बीमध्ये आणि सीमध्ये, पण डीमध्ये ती वेगळी दिलेली आहे. मग आपलं वेगळं पद कोणतं असणार? ऑप्शन क्रमांक डी. प्रश्न क्रमांक बत्तीसमध्ये जो बाहेरील भाग आहे तोच आतमध्ये आहे. एमध्ये पण आहे हा रंगवलेला भाग, हा छोट हा मोठा सर्कल, हा रंगवलेला छोटा सर्कल. आणि बीमध्ये नाही आहे तसं, कारण की हा स्क्वेअर दिलेला आहे पण आतमध्ये आपल्याला रंगवलेला भाग हा त्रिकोण दिलेला आहे. याच्यामध्ये मोठा त्रिकोण आणि आतमध्ये छोटा त्रिकोण, आणि डीमध्ये मोठा सर्कल आणि आतमध्ये रंगवलेला छोटा सर्कल. तर मग आपलं वेगळं कोणतं येणार आहे? ऑप्शन क्रमांक बीमध्ये, कारण की याच्यामध्ये मोठा सर्कल दिला आणि आतमध्ये त्रिकोण दिलेला आहे. चला तर प्रश्न क्रमांक तेहतीसमध्ये याच्यामध्ये जे डाव्या साईडला के दिलेला आहे तो उजव्या साईडला क्रॉसमध्ये म्हणजे आरशातील जी प्रतिमा आहे ती दिलेली आहे. वर वरच्या डाव्याकडील अक्षराची आरशातील प्रतिमा ही खाली उजवीकडे दिलेली आहे. बघा, एमध्ये पण तसंच आहे, डीमध्ये बीमध्ये पण तेच आहे आणि सीमध्ये पण तेच आहे, पण डीमध्ये मात्र तसं नाही आहे. आरशातील प्रतिमा दिसत नाही आहे आपल्याला, हा उलटा दिसतो. म्हणून आपला प्रश्न उत्तर क्रमांक काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक डी. प्रश्न क्रमांक चौतीसमध्ये आपल्याला जे उजव्या साईडला स्क्वेअर आणि डाव्या साईडला जे त्रिकोण दिलेले आहे ते क्रॉसमध्ये दिलेले आहेत. याच्यामध्ये पण आणि बीमध्ये पण तेच क्रॉसमध्ये दिलेले आहे आणि सीमध्ये पण क्रॉसमध्ये दिलेले आहे, पण डीमध्ये मात्र तसे नाही आहे. डीमध्ये दोन्ही खालच्या बाजूला आलेले आहेत, स्क्वेअर आणि हे ट्रायंगल. तर मग आपलं ऑप्शन येणार आहे ऑप्शन क्रमांक डी उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक पस्तीसमध्ये हे जे दोन बिंदू आहेत काळ्या कलरचे ते एकाच एकाच साईडने आलेले आहेत. हे बघा, एमध्ये पण, सीमध्ये पण आणि डीमध्ये पण, पण बीमध्ये आलेले नाही आहेत. बीमध्ये वेगवेगळ्या साईडला आलेले आहेत. एक उजव्या साईडला आहे तर एक डाव्या साईडला आहे.
तर आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक बी. आता प्रश्न क्रमांक छत्तीसमध्ये आपण बघूया. एमध्ये ही जुळून आकृती आहे, बीमध्ये पण ही जुळून आहे, पण सीमध्ये ही वेगवेगळी आहे आणि डीमध्ये ही जुळून आहे. मग आपलं ऑप्शन क्रमांक काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक आपल्याला आपलं येणार आहे सी. प्रश्न क्रमांक छत्तीसमध्ये आता आपण बघूया प्रश्न क्रमांक छत्तीस सदतीस. प्रश्न क्रमांक छत्तीसमध्ये आपण हे दिलेले आहे तिथे सदतीसमध्ये इथे रेषा दिलेल्या आहे आणि रचने बाजू बाजू बाहेर आलेल्या आहेत. हे बघा, हे बाजू आणि बाहेर आलेले आहेत. ए मध्ये बाजू बाहेर आलेल्या आहेत आणि पर्याय बी मध्ये रेषा घटवित आहे. हे बघा, रेषा बी मध्ये हे घटवित आहे, रेषा ही प्रतिघटित दिसत आहे. तर आपला ऑप्शन क्रमांक काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक बी. हे याच्यामध्ये हे बाहेर निघालेले आहेत आणि याच्यामध्ये ह्या थोड्या आतमध्ये आलेल्या आहेत. मग ऑप्शन क्रमांक आपलं बी येणार आहे. प्रश्न क्रमांक अडतीसमध्ये आपण बघूया. याच्यामध्ये सर्कल दिलेले आहेत रंगवलेले, काही रंगवलेला भाग आहे, थोडा प्लेन भाग आहे. तर आपलं ऑप्शन क्रमांक प्रश्न क्रमांक अडतीसमध्ये प्रत्येक आकृतीत समांतर रेषा दिलेल्या आहेत. बघा, याच्यामध्ये सारख्या, याच्यामध्ये सारख्या, याच्यामध्ये सारख्या, पण डी मध्ये मात्र सारख्या दिलेल्या नाही आहेत. हा रंगवलेला जो भाग आहे हा वेगळा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसमध्ये आपल्याला गेम दिलेले आहेत. तर हे गेम आउटडोअर आहे, हा आउटडोअर आहे आणि हे तीन गेम इनडोअर आहे. म्हणजे हे आपण घरामध्ये बसून खेळू शकतो आणि क्रिकेट आपण घराबाहेर खेळू शकतो मैदानात. म्हणून वेगळं पद आपलं कोणतं येणार आहे? ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक आपला हा शेवटचा प्रश्न आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला नवोदयची तिन्ही सब्जेक्टची पूर्ण तयारी करून घेतल्या जाईल. आता आपण प्रश्न क्रमांक चाळीस बघूया. याच्यामध्ये या आकृतीचा ए मध्ये अर्धा भाग केलेला आहे, समान भाग केलेला आहे, बी मध्ये पण समान भाग केलेला आहे आणि डी मध्ये पण समान भाग केलेला आहे, पण सी मध्ये समान भाग केलेला नाही आहे. एक भाग मोठा झाला, वरचा भाग मोठा झाला आणि खालचा भाग छोटा झाला. म्हणून आपलं उत्तर काय येणार? ऑप्शन क्रमांक सी. चला तर आपण आज इथेच थांबूया. उद्याला आपण एक्केचाळीसपासून सुरुवात करूया. धन्यवाद.